लोणवाडी येथे घरकुल लाभार्थ्यांच्या घराची चौकशी करा, ग्रामस्थांची मागणी. बोदवड तालुक्यातील लोणवाडी गावातील पंतप्रधान घरकुल योजनेतील लाभार्थ्यांची तीन वर्षापूर्वीची प्रशासनाने व गटविकास अधिकारी यांनी चौकशी करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. लोणवाडी गावात पंतप्रधान घरकुल योजनेचे लाभ कच्च्या घराची चौकशी करून लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. पंतप्रधान घरकुल योजना ही एक अत्यंत महत्त्वाची आणि महत्त्वाकांक्षी राज्य पुरस्कृत योजना असून ज्यांना निवासाची व्यवस्था नाही अशा सर्व आर्थिक दुर्बल असणाऱ्या व सर्वसामान्यांना नागरिकांना लाभ मिळावा व लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावे याकरिता सखोल चौकशीची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, बोदवड, जिल्हा जळगाव.
विनोद साळुंके, लोणवाडी ता बोदवड, जळगाव जिल्ह्यातून ग्रामविकास मंत्री माननीय महोदय साहेब गिरीश महाजन तत् व आमदार चंद्रकांत पाटील यांना विनंती आहे की आमच्या गावात गरजू जे घरकुल लाभार्थी आहे त्यांना घरकुलाचा अजूनही लाभ झालेला नाही. याच्या व्यतिरिक्त ज्यांचे पंधरा ते वीस लाखाचे घरं बांधलेले आहे त्यांना त्या घरकुलाचा लाभ झाला आहे. आणि त्याच्यात आपले चंद्रकांत पाटील भाऊ, आपले आमदार साहेब यांनी ओ बी सीच्या माध्यमातून जे घरकुल प्रस्ताव मांडण्यात केला आहे, आम्ही टाकला होतं, पण आमचे कागदपत्र वापस आले. पण मग ज्यांना गरज आहे त्यांना घरकुलं नाही आहे. याची चौकशी आमचे गिरीश भाऊ महाजन आणि चंद्रकांत पाटील यांनी करावी अशी विनंती मी त्यांना करतो. अन्यथा नाही तर तेही बंद करा आणि गरिबालाही देऊ नका अशी विनंती करतो.
Loknayak news.